सॉक्रेटिस नावाचे एक थोर राजकीय विचारवंत होऊन गेले. त्यांनी the Republic या पुस्तकामध्ये म्हटलंय की लोकशाही हे अराजकतेचं एक सुखद रूप आहे. ज्यावेळी लोकांना स्वातंत्र्य मिळतं त्यावेळेस त्यांना अधिक स्वातंत्र्य हवं असतं. कोणत्याही परिस्थितीमध्ये स्वातंत्र्य मिळवणं हे जर का उद्दिष्ट असेल तर त्या स्वातंत्र्यामुळं बहुसंख्याकांचा एक गट आणि याच्या सोबतीनंच मतभेदांचा सुद्धा जन्म होतो. यातल्या बहुतेकांच्या संकुचित विचारांमुळं त्यांना स्वतः पुढे इतर काहीही दिसत नाही. आणि अशा वेळेस होतं काय, नेता होण्याची इच्छा असणाऱ्याला या सर्व गटांना संतुष्ट करावं लागतं, या लोकांच्या भावनांचा विचार करावा लागतो आणि ही परिस्थिती एखाद्या हुकुमशहाचा जन्म होण्यासाठी योग्य असते. कारण लोकशाहीवरती काबू मिळवण्यासाठी तो जनतेला भ्रमामध्ये ठेवतो. इतकंच नाही तर कोणतंही बंधन नसणारं स्वातंत्र्य उन्माद असणाऱ्या जमावाला जन्म देतं आणि असं झाल्यास लोकांचा त्या शासकावरचा, शासनावरचा विश्वास कमी होतो, लोक अडचणीत येतात आणि त्यांच्यातल्या भीतीला खतपाणी घालणाऱ्या आणि स्वतःला त्यांचा रक्षक म्हणवणाऱ्या व्यक्तीला हे लोक समर्थन देतात. डोनाल्ड ट्रम्प यांच्यासारख्या नेत्यांच्या उदयामुळं द रिपब्लिकमधल्या धोक्याच्या सूचना परत एकदा समजून घेण्याची वेळ आलेली आहे. कॅनडाला अमेरिकेचं एकावन्नवं राज्य केलं जाईल. आपल्याला टिकटॉकला वाचवण्याची गरज आहे. आपल्या शाळेमध्ये आम्ही देशभक्ती वाढवणार आहोत. निवडणुकीत झालेल्या आपल्या विजयाबद्दल डोनाल्ड ट्रम्प म्हणाले की अमेरिकेच्या इतिहासातील हे सर्वात मोठं राजकीय आंदोलन होतं. पंच्याहत्तर दिवस आधी आम्ही आपल्या देशातील सर्वात मोठा राजकीय विजय मिळवला आहे. या अमेरिकेला मी परत एकदा महान राष्ट्र बनवणार. मी रशिया युक्रेन युद्ध संपवणार. मी मध्य पूर्वेतील अराजकता रोखणार आणि मी तिसरं विश्वयुद्ध होऊ देणार नाही. ही ट्रम्प यांची गेल्या काही काळातील वक्तव्य आहेत. आता या वक्तव्यांचा प्रॉब्लेम नाहीये, पण या सर्व वक्तव्यांमधला मी हा शब्द संपूर्ण जगाला गॅसवरती बसवणार आहे. येणारा काळ हा नेमका कसा असेल याचा अंदाज सध्या तरी कोणालाही नाहीये. मोदींना नाही तर उद्योगपती मुकेश अंबानी आणि त्यांची पत्नी नीता अंबानी यांना निमंत्रण होतं ट्रम्प यांच्या शपथविधी सोहळ्याचं आणि ते त्यांच्या शपथविधी सोहळ्याला उपस्थित राहिले. त्यांनी ट्रम्प यांच्यासोबत कॅन्डल लाईट डिनरमध्ये सुद्धा भाग घेतलेला होता. अदानी नाही, मोदी नाही आणि अंबानी यांना निमंत्रण कसं काय हे आज आपण जाणून घेऊयात. तसंच ट्रम्प यांचा एकूण राजकीय प्रवास जो आहे तो सुद्धा आपण समजून घेऊयात. नमस्कार, मी अनुराध जाधव BolBhiduवरती तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करतो. चार वर्षापूर्वी डोनाल्ड ट्रम्प यांनी आपला पहिला कार्यकाळ संपवून बायडन यांच्या हाती सर्व सत्ता दिली होती आणि तेव्हापासून हे संपूर्ण जग वेगानं बदललेलं आहे. पण ट्रम्प यांची वृत्ती बदललेली नाही असं खुद्द अमेरिकेतली माध्यमं म्हणताना दिसून येतात. मगाशी मी सांगितलेली त्यांची वक्तव्य ही जर का त्यांनी खरंच केली तर काय या काळजीमध्ये जग आहे हे नाकारून चालणार नाही. आणि आजच्या दिवशी आपल्याला दिसतंय की मार्केट गेल्या काही दिवसांपासून जे वेगाने वर जाताना दिसत होतं ते कोसळताना आपल्याला दिसतंय.
दोन हजार अकरामध्ये व्हाईट हाऊसमध्ये तत्कालीन राष्ट्राध्यक्ष बराक ओबामा यांनी एक डिनर पार्टी ठेवली होती. त्या पार्टीमध्ये ओबामा वारंवार डोनाल्ड ट्रम्प यांचं नाव घेऊन त्यांच्यावरती टीका करत होते आणि ही टीका शेवटी ट्रम्प यांना सहन झाली नाही आणि त्याच दिवशी त्यांनी अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष बनण्याचा निश्चय केला आणि त्याच्यानंतर ते राष्ट्राध्यक्ष बनले. आज डेमोक्रॅट्सला वाटत असणार की त्यावेळेस ओबामा यांनी टीका जर का केली नसती तर आजची वेळ डेमोक्रॅट्सवरती आणि अमेरिकेवरती सुद्धा आली नसती. अमेरिकेच्या इतिहासातील कोणत्याही राष्ट्राध्यक्षांच्या कारकिर्दीत नसतील असे पहिले शंभर असाधारण दिवस. उद्या सूर्य मावळण्याच्या आधी आपल्या देशाच्या सीमेवर होणारं आक्रमण थांबेल. मी राष्ट्राध्यक्ष असतो तर इस्रायल आणि हमास यांचं युद्ध झालंच नसतं. ही स्टेटमेंट्स वाचल्यानंतर तुम्हाला वाटेल की ही स्टेटमेंट्स आपण अगोदर सुद्धा कुठेतरी ऐकलेली आहेत. आता ट्रम्प यांच्याविषयी बोलूयात. त्यांचे वडील न्यूयॉर्कचे प्रसिद्ध रिअल इस्टेट व्यावसायिक होते, फ्रेड ट्रम्प असं त्यांचं नाव होतं. वडिलांकडून एक मिलियन डॉलर इतकं कर्ज घेऊन डोनाल्ड ट्रम्प यांनी रिअल इस्टेट व्यवसायामध्ये त्यांचं नशीब आजमावायला सुरुवात केली आणि एकोणीसशे एकाहत्तरमध्ये ट्रम्प ऑर्गनायझेशन या नावाने त्यांनी व्यवसाय सुरू केला होता. न्यूयॉर्कसह Atlantic City, Chicago, Las Vegas यासोबतच भारत, तुर्की, फिलिपिन्स यांसारख्या देशांमध्ये हजारो कोटींचे बांधकाम प्रकल्प डोनाल्ड ट्रम्प यांनी उभारलेले आहेत. याच्यामध्ये मोठमोठ्या बिल्डिंग्सपासून मॉल्स आहेत, हॉटेल्स आहेत, कॅसिनोज आहेत, गोल्फ कोर्सेस सुद्धा आहेत आणि असं बरंच काही आहे. त्यांनी Miss Universe, Miss U S A आणि मिस टीन यू एस ए यासारख्या सौंदर्य स्पर्धा सुद्धा भरवल्या होत्या. ते डब्ल्यू डब्ल्यू ई मध्ये सुद्धा दिसलेले आहेत आणि अप्रेंटिस नावाचा एक रियालिटी शो सुद्धा त्यांनी केलेला होता, ज्याच्यामुळे त्यांना मोठी ओळख मिळालेली होती. आणि इतकं सर्व असून सुद्धा, म्हणजे एवढं मोठं एम्पायर त्यांचं आहे असं वारंवार सांगितलं जातं, असं असून सुद्धा तब्बल सहा वेळा त्यांच्या कंपनीला दिवाळखोरी जाहीर करावी लागली होती. राजकारणाविषयी सुरुवातीच्या टप्प्यामध्ये ट्रम्प यांचे विचार थोडेसे वेगळे होते. राजकारण हे पातळयंत्री लोकांचं जग आहे आणि खरंच कर्तृत्ववान जे असतात ते व्यवसायात, उद्योगामध्ये जातात असं त्यावेळेस त्यांना वाटत होतं. तरी सुद्धा दोन हजार साली झालेल्या निवडणुकीमध्ये रिफॉर्म पार्टीतर्फे त्यांनी उमेदवारी मिळवली होती. दोन हजार बारामध्ये रिपब्लिकन पार्टीचे उमेदवार होण्यासाठी देखील त्यांनी चाचपणी करून पाहिलेली होती, पण त्यांना खरी ओळख मिळाली ती ओबामा यांच्यावरती त्यांनी केलेल्या टीकेमुळं. ओबामा यांचा जन्म खरंच अमेरिकेमध्ये झालेला आहे का असं म्हणत त्यांनी त्यावेळेस मोठ्या प्रमाणात टीकेची झोड उठवलेली होती. पण तुम्हाला एक गोष्ट पटणार नाही की ट्रम्प हे सुद्धा मूळ अमेरिकन नाहीयेत. त्यांचे आजोबा फ्रेडरिक हे जर्मनीचे होते, नंतरच्या काळामध्ये ते अमेरिकेमध्ये आलेले होते, तरी सुद्धा ते ओबामा यांच्यावरती टीका करत होते. मग ओबामा यांनी काही ट्रम्प यांना सुट्टी दिली नाही आणि मग ट्रम्प यांनी अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष बनण्याचा निश्चय केलेला होता. पहिल्या टर्मच्या वेळेस सुद्धा ट्रम्प म्हणालेले होते की अमेरिकेला मी परत एकदा महान आणि विशाल बनवणार, तसा त्यांनी संकल्प केलेलाच होता. आता अमेरिकेला महान बनवणार म्हणजे नेमकं काय करणार हे त्यावेळेस सुद्धा त्यांनी स्पष्ट केलेलं नव्हतं आणि आता दुसरी टर्म त्यांची आहे तर यावेळेस सुद्धा अजूनही काही स्पष्ट नाहीये. मेक्सिको देशातून अमेरिकेमध्ये ड्रग्ज मोठ्या प्रमाणामध्ये येतात, यासोबतच मोठ्या प्रमाणामध्ये गुन्हेगार तिथे येतात. हे सर्व काही मेक्सिको त्यांच्या देशामध्ये पाठवत आहे आणि आपण निवडून आल्यानंतर या सीमेवरती भिंत बांधणार आणि या सर्व खर्च जो आहे या भिंत बांधण्याचा तो मेक्सिकोकडून वसूल करणार असं आश्वासन सुद्धा त्यांनी पहिल्या टर्मच्या वेळेस दिलेलं होतं. त्यांची पहिली टर्म वादग्रस्त ठरली होती म्हणून ते दुसऱ्यांदा निवडून येऊ नयेत म्हणून प्रयत्न केले जात होते, तरी सुद्धा ते निवडून आलेले आहेत. दोन वेळा महाभियोग आणले गेलेले ते अमेरिकेचे एकमेव राष्ट्राध्यक्ष आहेत. त्यांनी जो बायडन यांची बदनामी करण्यासाठी युक्रेनचं सहकार्य घेण्याचा प्रयत्न केल्याबद्दल त्यांच्यावरती दोन हजार एकोणीस साली महाभियोगाचा खटला चालवला गेला होता. राष्ट्राध्यक्षपदाच्या निवडणुकीमध्ये रशियाची मदत घेऊन अमेरिकेच्या निवडणुकीमध्ये परकीय हस्तक्षेपाला परवानगी दिल्याबद्दल त्यांच्यावरती दोन हजार अठरा साली खटला भरला गेला होता. पर्यावरण विषयक कायदे हटवून आंतरराष्ट्रीय करारातून त्यांनी त्यावेळेस सुद्धा माघार घेतलेली होती. आज सुद्धा त्यांनी डब्ल्यू एच ओमधून माघार घेतलेली आहे. दुसऱ्यांदा निवडणूक लढवताना त्यांनी स्वतःच विजयी झाल्याची घोषणा केलेली होती. म्हणजे निवडणूक आयोगाने सांगितलं नाही, पण स्वतःच मी विजयी झालेलो आहे अशी घोषणा केली होती, पण जिंकले होते बायडन. मग ट्रम्प यांच्या समर्थकांनी व्हाईट हाऊस परिसरामध्ये गोंधळ घातला होता आणि त्याच्यानंतर ट्रम्प यांच्यावरती दुसऱ्यांदा महाभियोग खटला चालवण्यात आला. एवढं सगळं होऊन सुद्धा नोव्हेंबर दोन हजार चोवीस मध्ये झालेल्या निवडणुकीमध्ये ट्रम्प यांनी दणदणीत विजय मिळवलेला आहे आणि अमेरिकेच्या मतदारांनी त्यांच्यावरती विश्वास दाखवलेला आहे. अमेरिकेच्या निवडणुकीमध्ये अनेक चढउतार आपल्याला पाहायला मिळाले. जो बायडन यांनी व्हाईट हाऊसच्या एकूण शर्यतीमधून बाहेर पडण्याचा निर्णय घेतला. कमला हॅरिस यांच्याकडे जबाबदारी सोपवली. डोनाल्ड ट्रम्प हे पहिल्यांदा पुढे दिसत होते, पण कमला हॅरिस या शर्यतीमध्ये उतरल्यानंतर थोडंसं चित्र जे आहे ते पालटलं होतं. अनेक सर्वे जे झाले त्याच्यामध्ये कमला हॅरिसच पुढे असल्याचं दिसत होतं, पण नंतरच्या काळामध्ये ट्रम्प यांच्यावरती जो काही हल्ला झाला त्याच्यानंतर गोष्टी बदलल्याचं आपण पाहिलेलं आहे. त्यावेळेस त्यांना मोठ्या प्रमाणामध्ये अमेरिकन जनतेचा पाठिंबा मिळाला. जनता त्यांच्या मागं उभी राहिली असं नाहीये, तर एकूणच वातावरण सुद्धा फिरल्याचं दिसून आलेलं होतं आणि ट्रम्प हे एक मजबूत नेते आहेत असा प्रचार सुद्धा त्यावेळेस जोरदार करण्यात आला. ट्रम्प यांनी अमेरिका फर्स्ट हे धोरण लावून धरलं. अमेरिकेमध्ये बेकायदा राहणाऱ्यांना त्यांनी विरोध केला. परदेशी लोक अमेरिकन नागरिकांच्या नोकऱ्या हिसकावून घेत आहेत असा प्रचार त्यांनी त्यांच्या पहिल्या टर्मच्या वेळेस सुद्धा केला होता आणि तो यावेळेस सुद्धा त्यांनी केलेला आहे. एलॉन मस्क हे सुद्धा डोनाल्ड ट्रम्प यांच्या पाठीशी भक्कमपणे उभे राहिले आणि make America great again MAGA ही जी त्यांनी सुरू केलेली मुवमेंट आहे या मुवमेंटने कमला हॅरिस यांच्यावरती मोठ्या प्रमाणामध्ये प्रश्नचिन्ह उपस्थित केलं. कमला हॅरिस ह्या एक कमकुवत दावेदार आहेत असं चित्र निर्माण करण्यात आलं आणि मग शेवटी ट्रम्प जिंकलेले आहेत. आता अजून एक महत्त्वाचा प्रश्न आहे तो म्हणजे त्यांनी त्यांच्या शपथविधी सोहळ्याला मोदींना बोलवलं नाही, अदानींना बोलवलेलं नाही, फक्त अंबानी यांनाच त्यांनी बोलवलेलं आहे. यासोबतच त्यांनी एकत्रित डिनर सुद्धा केलेलं आहे. त्या संदर्भातले फोटो सुद्धा आता सोशल मीडियावरती आलेले आहेत. तर याच्या मागचं कारण असं आहे की अंबानी आणि ट्रम्प हे सगळेजण रिअल इस्टेटमध्ये आहेत. ट्रम्प यांचा मूळ व्यवसाय हा रिअल इस्टेटचा आहे. त्याच्यामुळं अगोदरपासूनच काही ना काहीतरी त्यांच्या इतर भागीदारी असू शकतात, शक्यता नाकारता येत नाही. पण दोन हजार सतरामध्ये ग्लोबल एंट आंत्रप्रेन्योरशिप समिट एक हैदराबादला झालेली होती, तर त्यावेळेस इवांका ट्रम्प या आलेल्या होत्या आणि मग त्यावेळेस मुकेश अंबानी आणि त्यांचे सगळं जे काही आहे ह्या सगळ्यांची चांगली ओळख झालेली होती असं सांगितलं जातं. यासोबतच ज्यावेळेस अनंत अंबानी यांचं लग्नासंदर्भात सर्व चालू होतं, त्यांची चर्चा चालू होती, एकूण तो सोहळा चालू होता, त्यावेळेस सुद्धा इवांका ट्रम्प आणि त्यांचे मिस्टर जे आहेत हे या सर्व सोहळ्याला आलेले होते. म्हणजे काय, ह्यांचे रिलेशन जे आहेत हे अगोदरपासूनचे आहेत असं स्पष्टपणे दिसतंय आणि म्हणून त्यांनी अंबानी यांनाच फक्त बोलवलं असं सांगितलं जातंय. आता ट्रम्प यांच्या निशाण्यावरती जस्टिन ट्रुडो हे आलेले होते. जस्टिन ट्रुडो यांना पायउतार व्हावं लागलं. कॅनडा आणि अमेरिका दोन्ही नाटो देशांचे संस्थापक आहेत, त्याच्यानुसार एकानं दुसऱ्याचं रक्षण करणं अपेक्षित आहे, पण तरीसुद्धा अमेरिका कॅनडाचा घास घेऊ शकेल असं ट्रम्प म्हणतायत. त्याच्यामुळं त्यांनी त्यांचं हत्यार जे आहे कर लादण्याचं ते उपसण्याची शक्यता सांगितली जाते. यासोबतच ग्रीनलँडवरील ताबा जर का डेन्मार्कने सोडला नाही तर अमेरिका जोरदार कर लावेल असं सुद्धा ते म्हटलेले आहेत. मेक्सिकोच्या खाडीचं नामकरण अमेरिकेची खाडी करू असं सुद्धा ते म्हणालेले आहेत. आणि मागे सुद्धा ट्रम्प यांनी मेक्सिकोच्या सीमेवरती भिंत बांधण्याची धमकी दिलेली होती. पोप यांनी सुद्धा त्यांच्यावरती टीका केलेली होती. तर पोप यांनी टीका केल्यानंतर ट्रम्प यांनी या विषयाशी तुमचा काही संबंध नाही असं रोखटोक त्यांना बजावलेलं होतं. हे असं सगळं एकूण ट्रम्प यांचं वागणं आहे, एकूण त्यांचं हे धोरण आहे. त्याच्यामुळे येणारा काळ हा ट्रम्प यांच्यासारखाच बेभरवशाचा असेल की काय असं एकूण चित्र दिसतंय. काय होईल काही सांगता येत नाही. आता ही माहिती जर का तुम्हाला आवडली असेल खाली कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तोपर्यंत आम्हा सर्वांची व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला तेवढं विसरू नका. धन्यवाद.